आजचा दिनविशेषच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सहा सप्टेंबर रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. सहा सप्टेंबर रोजी राष्ट्रीय पुस्तक वाचन दिन असतो. या दिवसाचा मुख्य उद्देश वाचनाला महत्त्व देणे आहे आणि लोकांना पुस्तके वाचण्यासाठी प्रोत्साहित करणे आहे. वाचनामुळे माणसाच्या ज्ञानात वाढ होते, विचारशक्ती वाढते आणि मनोरंजनाच्या माध्यमातून आपली सृजनशीलता अधिक प्रखर होते. आजच्या डिजिटल युगात लोकांच्या हातात मोबाईल, लॅपटॉप जास्त असतो, पण पुस्तक वाचनाचं महत्त्व मात्र कमी होत चाललं आहे. राष्ट्रीय पुस्तक वाचन दिन निमित्ताने आपण स्वतःला आणि इतरांना एक पुस्तक वाचण्याचं आव्हान करू शकतो. यातून केवळ माहितीच मिळत नाही, तर आपल्याला वेगवेगळ्या संस्कृती, विचारधारा आणि अनुभवांशी जोडले जाते. वाचनामुळे आपल्या मेंदूची कार्यक्षमता वाढते, स्मरणशक्ती सुधारते आणि मानसिक ताण कमी होतो. सहा सप्टेंबर रोजी घडलेल्या घटना. पंधराशे बावीस व्हिक्टोरिया जगाला प्रदक्षिणा घालणारे पहिले जहाज फर्डिनांड मॅगेलनच्या मोहिमेत स्पेनला पोहोचले. अठराशे अठ्ठ्याऐंशी चार्ल्स टर्नर एकाच मोसमात दोनशे पन्नास क्रिकेट विकेटचा विक्रम. एकोणीसशे एकोणचाळीस दुसऱ्या महायुद्धामध्ये दक्षिण आफ्रिकेने जर्मनी विरुद्ध युद्ध पुकारले. एकोणीसशे बावन्न कॅनडाचे पहिले टेलिव्हिजन स्टेशन मॉन्ट्रियलमध्ये उघडले गेले. एकोणीसशे पासष्ट पहिले भारत पाकिस्तान युद्ध सुरू झाले. एकोणीसशे सहासष्ट दक्षिण आफ्रिकेचे पंतप्रधान हेनरिक वेरवॉर्ड यांची संसदेत हत्या करण्यात आली. एकोणीसशे अडुसष्ट स्वित्झर्लंड स्वतंत्र देश झाला. एकोणीसशे त्र्याण्णव कुसुमाग्रज प्रतिष्ठानच्या जनस्थान पुरस्कारासाठी ज्येष्ठ कवी विंदा करंदीकर यांची निवड झाली. एकोणीसशे सत्त्याण्णव सरोदवादक अमजद अली खान यांना U S National Endowment for the आर्ट्सद्वारे राष्ट्रीय वारसा फेलोशिप देण्यात आली. दोन हजार तीन मोहम्मद अब्बास यांनी पॅलेस्टीन पंतप्रधान पदाचा राजीनामा दिला. सहा सप्टेंबर रोजी घडलेले जन्म. सतराशे सहासष्ट जॉन डाल्टन, इंग्लिश भौतिक व रसायनशास्त्रज्ञ. अठराशे एकोणनव्वद शरदचंद्र बोस, स्वातंत्र्य सेनानी सुभाषचंद्र बोस यांचे वडील बंधू. अठराशे ब्याण्णव सर एडवर्ड ॲपलटन, नोबेल पारितोषिक विजेते ब्रिटिश भौतिकशास्त्रज्ञ. एकोणीसशे एक कमलाबाई रघुनाथ गोखले, भारतीय चित्रपटसृष्टीतील पहिल्या स्त्री कलाकार. एकोणीसशे एकवीस नॉर्मन जोसेफ वाउडलँड, बारकोडचे सहसंशोधक. एकोणीसशे तेवीस पीटर दुसरा, युगोस्लावियाचा राजा. एकोणीसशे एकोणतीस यश जोहर, हिंदी चित्रपट निर्माते. एकोणीसशे सदोतीस जनरल शंकर रॉय चौधरी, भारतीय लष्कराचे माजी लष्कर प्रमुख. एकोणीसशे एकोणपन्नास राकेश रोशन, बॉलिवूडमधील निर्माते. एकोणीसशे सत्तावन्न जोसे सॉक्रेटिस, पोर्तुगालचे पंतप्रधान. एकोणीसशे अडुसष्ट सईद अनवर, पाकिस्तानी फलंदाज. एकोणीसशे एकाहत्तर देवांग गांधी, भारतीय क्रिकेट खेळाडू. सहा सप्टेंबर रोजी घडलेले निधन. एकोणीसशे अडोतीस सली प्रुडहॉम, नोबेल पारितोषिक विजेते फ्रेंच लेखक. एकोणीसशे त्रेसष्ट मंजेश्वर गोविंद पै, कन्नड कवी व श्रेष्ठ भाषा संशोधक. एकोणीसशे बहात्तर अल्लाउद्दीन खां, जगप्रसिद्ध सरोद वादक व संगीतकार. एकोणीसशे नव्वद लेन हटन, इंग्लिश क्रिकेटपटू. दोन हजार सात लुसियानो पावारॉटी, इटालियन ऑपरा गायक. आपल्याला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करण्याचे विसरू नका.